रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात जिल्हा परिषद शिक्षकांची बदलीसाठी बोगसगिरी. कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षकांच्या बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आजार प्रमाणपत्राचा आधार घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
जिल्हा परिषदकडील तब्बल सव्वीस शिक्षकांचा यात समावेश असून खोटी प्रमाणपत्रे सादर करणाऱ्या चार शिक्षकांना प्रशासनाने तात्काळ निलंबित केलं आहे. उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षकांकडूनच झालेल्या या फसवणुकीमुळे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे.